आज आम्ही चाललो आहे जीवदानी मंदिरमध्ये. ते आहे विरारला, हे तुम्हाला माहितीच असेल. विरारला जर तुम्हाला जीवदानी आईच्या मंदिरामध्ये यायचं असेल तर विरार स्टेशनला उतरावं लागेल आणि रिक्षाने तुम्ही येऊ शकता. पण मी आज चालले आहे माझ्या घरूनच रिक्षा घेतली आहे आणि तिकडूनच चालली आहे, कारण आज आई आली आहे आणि आईला ट्रेनची दगदग नको म्हणून मी डायरेक्ट ऑटोनेच जात आहे. बघायला गेलं तर आज खूपच पाऊस आहे, कारण सकाळपासून पाऊस पडतो आहे. ॲक्च्युली आम्हाला एक दिवस म्हणजे कालच जायचं होतं, पण काल संध्याकाळी पण खूप पाऊस होता, त्याच्यामुळं आम्ही मग गेलो नाही. आणि मग आज सकाळचा प्लॅनिंग ठरला आणि आम्ही आज आलो आहे, तर खूप पाऊस पडतो आहे. आम्ही मंदिराच्या पायथ्याशी पोचलो आहे आणि वरती बघू शकता तुम्ही, खूप धुकं पडलेलं आहे आणि अजिबात मंदिर दिसत नाही आहे, डोंगरावरती आहे ते.
हाय, आज आम्ही पावसात जीवदानीला आलोय.
तर आता आम्ही आलो आहे जीवदानीला आणि खूप पाऊस पडतो आहे. थोडंसं पावसातून खूपच बरं वाटतं जीवदानीला यायला. आणि आई आली आहे, मेन म्हणजे आईला जायचं होतं, तर आई आहे,
आई आहे तिथे.
आई आहे आणि आईला पण जायचं होतं जीवदानीला, म्हणून आम्ही आलो आहे. आणि आईला सिड्या चढून जायचं आहे, म्हणून आम्ही शिडीने चाललो आहे. मी तर आईला बोललो होतो की आपण लिफ्टने जाऊया वरती, पण ती नको बोलते, मग आम्ही शिड्याने चाललो आहे.
आई बोलते जुन्या चप्पल आणायच्या.
तर हा आहे मंदिराचा परिसर. इथून आहे एंट्री, मेन गेट इकडे आहे आणि बाजूला बघू शकता, बाजूला आहे ना चप्पलचं स्टँड आहे. फ्रीमध्ये तिकडे सेवा दिली जाते, फ्रीमध्ये चप्पल ठेवू शकतो आपण. आणि हा मेन गेट आहे. मेन गेटला तुम्ही वरती चढलात की तुमचं चेकिंग होतं आणि बिना चेकिंगचं तुम्हाला आतमध्ये जायला देत नाही. आई जीवदानीचं मंदिर डोंगरावरती आहे आणि आता आपल्याला सिड्या चढत जावं लागणार आहे. तर इकडे आहे ना वेगवेगळ्या ठिकाणावरून आईच्या दर्शनाला लोक येतात. कोण मन्नत मागतं, कोण म्हणजे टिक्का लावत लावत सिड्या चढत जातं, तर कोण धूप लावत जातं, कोण दिवे लावत जातं. असे प्रत्येकाचे वेगवेगळे मन्नत इकडे मानलेलं केलेले असतात, ते पूर्ण करत लोक आईच्या दर्शनाला सिड्या चढत जातात. इकडे तुम्हाला आईच्या ओटीसाठी जर तुम्हाला ओट्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला इथून दुकानं स्टार्ट होतात. पण खरं बोलायचं आहे ना तर खालचे दुकानांचे खूप म्हणजे खूप धंदे होतात, पण वरचे दुकान जे असतात ते त्यांचे चालत नाहीत, कारण खालची लोकं आहेत ना तेच लोकं सारखं म्हणजे सगळ्यांना बोलून बोलून घेतात की ओट्या घ्या ओट्या घ्या, पण सगळेजण खालीच घेतात आणि वरचे लोकांचे काहीच धंदे होत नाहीत. आणि मी पण खाली घेतली, मला माहिती नव्हतं, कारण हे लोकं असं बोलत होते की वरती लास्ट दुकान आहे, हे याच्यापुढे दुकानं नाही आहेत, पण मला माहिती होतं की दुकानं आहेत. आणि पहिले चप्पल वरपर्यंत घेऊन जायचे दुकानापर्यंत, पण आता चप्पल अर्ध्या म्हणजे एक दोन दुकानापर्यंतच ठेवतात, त्याच्यानंतर आणि स्टँड ठेवलं आहे त्या स्टँडमध्ये ठेवले जातात, त्याच्यामुळे वरती चप्पल आता घेऊन जात नाहीत. त्याच्यामुळे वरच्या जे दुकानदार आहेत ना त्यांचे धंदे खूप कमी झाले आहेत. तर वरतीही ओट्या मिळतात, तर तुम्ही वरतीही घेऊ शकता, म्हणजे त्यांचाही थोडासा फायदा होईल. आई जीवदानीच्या मंदिरात येऊन मनापासून मागितलेली इच्छा पूर्ण होते, म्हणून इच्छा पूर्ण झालेले जे भक्त आहेत ते इकडे खूप श्रद्धेने म्हणजे कोण पायावरती चालत जातं तर कोण धूप वगैरे लावत जातं, असे खूप भक्त आहेत इकडे आईचे. तर ते इकडे दर्शनाला अशा पद्धतीने येतात. मंदिराच्या डोंगरावरून पायऱ्या चढत असताना पूर्ण विरारचा नजारा बघायला मिळतो. म्हणजे बघायला गेलं तर पूर्ण विरारच या मंदिरातून म्हणजे जे पायऱ्या चढत असतो तिथून दिसतं. या मंदिरात रोज हजारो भक्त देवीच्या दर्शनाला येताना दिसत आहेत. आम्ही पायऱ्या चढत असताना पाऊसही थोडा कमी झालेला आहे, त्याच्यामुळे पायऱ्या चढायला पण त्रास होत नाही आहे.
बघ किती गोड आहे ते.
तिथेच बसलाय.
बसलाय.
या आपण पायऱ्या चढतो आहेत ना त्याच्यावरती काउंट लिहिलेला आहे की आपण किती पायऱ्या चढतो आहे, तर त्याच्यावरती लिहिलं आहे अंकाने की किती आपण पायऱ्या चढत वरती जातोय ते. आई पण इकडे हळूहळू चालते आहे. तर मी आईला बोलली की आपण रोपवेने जाऊया, पण आई बोलली नको, दर्शनाला जाताना चालत जाणं हे आणि त्या चालत जाऊन आईचा आशीर्वाद घेणं यामध्ये खूप आनंद आहे, म्हणून मग आम्ही पायी चालत चालत आईच्या दर्शनाला गेलो. तर परत पाऊस आलेला आहे आणि तुम्ही धुकं बघू शकता, समोरचं काहीच दिसत नाही आहे, खूप धुकं पडलेलं आहे. तर हे बघा इकडे एक जण धूप लावत लावत वरती चालत आहेत. हे छोटंसं पिल्लू खूप छान आहे. हा इकडे आईचा भक्त इकडे बसलेला आहे आणि जे दर्शनाला भक्त येत आहेत त्यांना दर्शन देतो आहे. आई जीवदानीच्या मंदिरामध्ये सुट्टीच्या दिवशी खूप भक्त आईच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी येतात आणि जो आईचा वार आहे मंगळवार, त्या दिवशीही खूप भक्त आईच्या दर्शनाला येतात. बाकीच्या दिवशी तुम्ही आलात तर थोडी गर्दी तुम्हाला कमी मिळेल.
आई पण आहे, आई पण न थांबता मंदिरच्या पायऱ्या चढली आहे आणि मंदिरमध्ये फोटोशूट वगैरे बंद आहे, त्याच्यामुळे देवीचं दर्शन काय असं दाखवता येणार नाही. दर्शनाला जाऊया.
आज थोडी गर्दी कमी आहे, त्याच्यामुळे आम्हाला लगेच दर्शन मिळतं आहे. कारण जास्त गर्दी असते तेव्हा जे रॅक लावलेले आहेत ना, त्या रॅकला पूर्ण राऊंड फिरून फिरून आईच्या दर्शनाला आतमध्ये येता येतं. पण आम्ही आता सरळ डायरेक्ट आलो आहे, कारण गर्दी खूप कमी आहे. आईचं दर्शन घेतलं, आईला मनातल्या इच्छा सांगितल्या आणि त्या पूर्ण कर आणि सर्वांचं चांगलं कर असं आईला बोलली आणि पुढे गेलो. तर इकडे आहे ना प्रसाद मिळतो. तर ह्या खोबरी वड्या आहेत, खूप छान आणि एकदम फ्रेश अशा खोबरी वड्या इकडे दिल्या जातात आणि हा आईचा प्रसाद आहे, खूप छान असतो. आईचं दर्शन घेतलं की मग बसण्यासाठी खूप अशी जागा समोरच दिली आहे. तर तिकडे आम्ही थोडा वेळ आलो, थोडं बसलो आम्ही आणि खूप जणं आईचा व्हिडिओ फोटो काढत होते, पण लांबून, जवळून काढायला देत नाहीत, लांबून आपण काढू शकतो. तर आम्हीही थोडा व्हिडिओ काढला आणि थोडंसं फोटो काढलं आईचे आणि थोडा वेळ तिकडेच बसलो. मी खूप वेळा आली आहे जीवदानीला आईच्या मंदिरामध्ये, पण या वेळेला आहे ना खूप छान असं मला दर्शन मिळालं आहे आईचं. आणि येताना पण असं काय वाटलंच नाही, कारण आई पण होती, माझी आई पण होती माझ्याबरोबर आणि आम्ही बोलत बोलत आईच्या दर्शनाला आलो आणि या वेळेला खूप छान असं दर्शन आम्हाला मिळालं आहे. पावसामुळे खूप असं धुकं पडलं असल्यामुळे समोरचं काहीच दिसत नाही आहे. तर इकडे मंदिर आहे, कालीमाता मंदिर आहे, भैरव मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे आणि गोमाताचं मंदिर आहे. अशी छोटी छोटी ही मंदिरं इकडे दिलेली आहेत. तर इकडे बसण्यासाठीही छान अशी जागा दिलेली आहे, पण पावसामुळे पूर्ण ओलं झालेलं आहे, त्याच्यामुळे आता बसता येणार नाही आहे. इकडे गोमाताचं मंदिर आहे आणि आता आपण आहे ना पूर्ण एकदम वरती टॉपच्या डोंगरावरती आलो आहे आणि इकडून बघायला गेलं ना तर विरारचा पूर्ण विरार आणि नालासोपाराचा नजारा इकडून दिसतो. आणि खाली ग्राउंड पण आहे, म्हणजे खेळण्यासाठी, क्रिकेट वगैरे खेळण्यासाठी, हेलिकॉप्टर उतरवण्यासाठी पण आहे, कोण नेते वगैरे येतात त्यांच्यासाठी. आणि डॅम पण आहे. तर हे नजारे इथून चांगल्या प्रकारे दिसतात. तर आता धुकं आहे, धुक्यामुळे थोडंसं कमी दिसतं आहे आणि बिल्डिंग्स वगैरे बघू शकता किती छोट्या छोट्या दिसत आहेत त्या. आणि पूर्ण रान आहे इकडे आणि पावसामधून आहे ना इकडे खूप हवा सुटते आणि आता पण खूप हवा सुटलेली आहे आणि खूप छान वाटतं इकडे. तुम्ही नक्की एकदा इथे या आणि जीवदानी आईचं दर्शन पण घ्या आणि हा जो नजारा आहे ना तोही बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर हे आहे श्री कालभैरव मंदिर, इथेही आम्ही दर्शन घेतलं. तर इकडे आम्ही पण सर्वजण कानामध्ये सांगत होती, तसं आम्हीही माझ्या इच्छा होत्या त्या कानामध्ये सांगितल्या, बघूया पूर्ण होतात काय. पण श्रद्धा असेल तर नक्कीच पूर्ण होतात, हे पण तेवढंच आहे. आणि आपण जे श्रद्धेने आईकडे मागणार, या श्रद्धेने मागतो ते आपल्याला मिळतं हे नक्की. तर इकडे बिचारा एकटाच माकड इकडे वरती बसला आहे आणि खूप पावसामुळे शायद त्यालाही थंडी लागते आहे आणि तो बिचारा एकटाच वरती बसला आहे. इकडे हे मंदिरातले कर्मचारी आहेत, ते एका कबूतर म्हणजे अटकलं होतं, तर त्याला त्यांनी काढलं आहे आणि त्यालाही सेफमध्ये पिंजरा आहे तिकडे, त्याच्यामध्ये ठेवतं आहेत. तर आता आरतीलाही सुरुवात झाली आहे आणि आरती आता चालू झालेली आहे. म्हणजे दुपारचे 12 वाजले आहेत, 12 वाजता बरोबर आरतीला सुरुवात होते. आणि आम्ही आता ॲक्च्युली चाललो होतो घरी, पण आरतीचा वेळ झाला त्याच्यामुळे आम्ही परत रिटर्न मंदिरामध्ये आलो आणि आरतीसाठी उभे राहिलो. आरती झाली आणि आरती झाल्यानंतर आता आम्ही परत घरी जायला निघालो आहे. तर पाऊस परत खूप जोरामध्ये आला आहे आणि हा आहे मंदिराचा घुमट. तर पाठच्या साईडने तो बरोबर दिसतो. हवा पण खूप सुटली आहे आणि मी पावसामध्ये भिजत भिजतच चालली आहे.
गाडीचा.
अशा मौसममध्ये तुम्हालाही जीवदानीला यायला खूप आवडेल. खरोखर नक्की एकदा या आईचं दर्शन घ्या आणि हा नजाराचा पण आनंद घ्या, तुम्हाला खरोखर खूप आवडेल. आणि मलाही खूप आवडलं, खूप बरं वाटलं आणि खरं बोलू तर टेन्शन पूर्ण दूर होतं या वातावरणामध्ये. इकडे ना जी लोकं वयस्कर आहेत ना त्यांच्यासाठी रोपवेचीही सोय केलेली आहे, म्हणजे त्यांना चढताना आणि उतरताना काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून रोपवेही दिला आहे. खूप छान असं हे मंदिर बांधण्यात आलं आहे आणि खूप उंचावरतीही आहे आईचं मंदिर. खूप छान वाटतं पण इकडे आल्यानंतर. इकडे ना छान अशा मूर्त्या होत्या, तर मला विठ्ठल रुक्माईची मूर्ती घ्यायची होती आणि मला खूप दिवस घ्यायची होती, मला मिळाली नव्हती. आणि इथे खूप छान अशी नाजूक मूर्ती मला मिळाली आहे आणि एक शंकराची पिंडी पण घ्यायची होती, तीही मला इथे मिळाली आहे आणि थोड्या कमी प्राईजलाच मिळाली आहे, म्हणून मग मी ती घेतली आहे. तर ह्या दोन्ही मूर्त्या मी घेतल्या आहेत, माझ्याकडे नव्हत्या आणि मला पाहिजेच होत्या आणि त्या मला या दुकानामध्ये मिळाल्या आहेत. हे कंदमूळ आहे आणि ह्या कंदमुळाचं नाव आहे श्रीराम कंदमूळ फळ. तर हे आहे 5 पीस तुम्हाला 50 रुपयेमध्ये मिळणार आहे, पण खूप स्लाईज एकदम पातळ आहेत आणि म्हणजे माहिती नाही, पण मी काय घेतलं नाही, पण खूप महाग पण आहे, पण शायद याची किंमत तशीच असेल. तर हे आहे गणपती मंदिर. जसं आपण एंट्री घेतो ना तसंच हे मंदिर आहे, पण जास्त करून जाताना पहिलं पायऱ्या चढत जातात लोकं, पण येताना या मंदिरामध्ये जातात. तर येतानाही मी ऑटोच केली आहे, कारण ट्रेनची दगदग आईला जमणार नाही. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, सबस्क्राईब करा. आतासाठी बाय.